वारकरी परंपरेत ना अशा अनेक अद्भुत कथा आहेत ज्या आपण ऐकत आलो आहोत. पण आज आपण जी गोष्ट ऐकणार आहोत ती श्रद्धेच्याही पलीकडची आहे. ही गोष्ट आहे एका अशा त्यागाची जो नियतीला सुद्धा आपला मार्ग बदलायला भाग पाडतो. चला तर मग ऐकूया ही अविश्वसनीय गाथा.
कधी विचार केलाय की कोणी आपल्या आयुष्यातली दहाच्या दहा मौल्यवान वर्ष दुसऱ्याला देऊ शकतं का? ही कथा अशाच एका सुनेची आहे, जिने आपल्या सासऱ्यांसाठी हा अविश्वसनीय त्याग केला. ती कोण होती आणि तिच्यात अशी कोणती शक्ती होती की तिने हे करून दाखवलं? चला या प्रश्नाचं उत्तर शोधूया.
तर ह्या कथेची सुरुवात होते एका अशा भक्तापासून ज्यांचं संपूर्ण आयुष्य म्हणजे जणू काही भक्ती आणि समाधान यांचा एक सुंदर मिलाप होता. पाहूया कसं होतं त्यांचं जीवन. ही गोष्ट आहे ऐंशी वर्षांच्या एका वारकऱ्याची. आयुष्यभर पांडुरंगाची सेवा केली आणि मग एक दिवस ते शांतपणे एका वडाच्या झाडाखाली बसून आपल्या आयुष्याचा लेखाजोखा मांडत होते. आणि त्यांना काय दिसलं असेल? त्यांना दिसलं की त्यांचं आयुष्य अगदी परिपूर्ण होतं. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान होतं. का? कारण त्यांची तिन्ही मुलं, त्यांच्या सुना, इतकंच काय नातवंडसुद्धा सगळे त्याच भक्तिमार्गावर चालत होते. जो वारसा त्यांनी जपला होता तो आता पुढच्या पिढ्यांमध्येही रुजला होता. खरंच आयुष्यात यापेक्षा अजून काय हवं असतं, नाही का? आणि मग याच समाधानाच्या सर्वोच्च क्षणी त्या वारकऱ्याच्या मनात एक असा विचार आला जो आजवर कुणाच्याच मनात आला नसेल. त्यांनी थेट मृत्यूलाच आवाहन केलं.
त्यांना आतून कुठेतरी जाणवलं की आता आपलं इथलं काम झालं. मन इतकं शांत होतं, इतकं तृप्त होतं की आता फक्त एकच ओढ लागली होती, ती म्हणजे अंतिम प्रवासाची.
आणि मग त्यांनी डोळे मिटले आणि पूर्ण श्रद्धेने आकाशाकडे पाहून एकच हाक दिली, यमा ये आणि मला घेऊन जा. आणि त्या हाकेत इतकी ताकद होती, इतकी श्रद्धा होती की तो आवाज थेट यमलोकात जाऊन पोहोचला.
विचार करा, एका सामान्य माणसाच्या हाकेने यमलोकातलं सिंहासन हादरलं. यमदेव स्वतः चक्रावले. त्यांनी चित्रगुप्ताला विचारलं, अरे या भक्ताचं आयुष्य अजून किती शिल्लक आहे? चित्रगुप्ताने पाहिलं आणि म्हणाला, महाराज, अजून तर बरीच वर्ष बाकी आहेत. पण त्या भक्ताची श्रद्धाच इतकी मोठी होती की यमदेवाने एकच आदेश दिला, त्याच्या आयुष्याच्या पुस्तकातलं पान फाडून टाका, मी स्वतः जातोय त्याला न्यायला.
तर यमदेव पृथ्वीवर आले, पण ते त्यांच्या मूळ रूपात नाही आले, एका वेगळ्याच रूपात. आणि घरातल्यांना वाटलं कोणीतरी अनोळखी पाहुणे आले आहेत. आणि खरं सांगायचं तर इथूनच या कथेला एक जबरदस्त वळण मिळतं. दार उघडलं आणि समोर बघतात तर काय, त्या वारकऱ्याने एका क्षणात ओळखलं, पण त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता, उलट एक आनंद होता. अरे वा, ज्याची इतके दिवस वाट पाहत होतो तो पाहुणा अखेर दारात आला. त्यांनी यमाचं स्वागत असं काही केलं जणू काही दारात मृत्यू नाही तर साक्षात मुक्तीच उभी आहे.
पण घरातल्या बाकीच्यांना मात्र काहीच कळेना, हे पाहुणे कोण, कुठून आले?
विशेषतः त्या वारकऱ्यांच्या सुनेला. तिने त्या पाहुण्याकडे पाहिलं आणि तिच्या मनात एकच प्रश्न घोळू लागला, हे नक्की आहेत तरी कोण? ठीक आहे, पाहुणे आहेत, तर तिने चहा पाणी केलं. पण तिच्या मनाला काही चैन पडेना. एक वेगळीच अस्वस्थता, हृदयाची धडधड वाढतच होती. अखेर तिला राहावेना. ती थेट आपल्या सासऱ्यांकडे गेली, त्यांच्या पाया पडली आणि अगदी कातर आवाजात विचारलं, मामा, खरं सांगा, हे कोण आहे? आणि मग तो क्षण आला, सत्य समोर आलं आणि त्या सुनेनं एक असा प्रस्ताव समोर ठेवला की तो ऐकून प्रत्यक्ष यमदेवालाही क्षणभर विचार करावा लागला. सासऱ्यांनी सगळं खरं खरं सांगितलं आणि ते ऐकताच ती सून थेट यमदेवांसमोर जाऊन उभी राहिली. तिच्या आवाजात जराही भीती नव्हती. ती ठामपणे म्हणाली, तुम्ही त्यांना घेऊन जाऊ शकत नाही. पण यमदेव म्हणाले, हे बघ, नियतीचा नियम मोडता येत नाही. ज्याच्या आयुष्याचं पान फाटलं त्याला जावंच लागतं. हा नियम अंतिम आहे. आता विचार करा, एका बाजूला आहेत सासरे, ज्यांच्या आयुष्याचा हिशोब पूर्ण झालाय, आणि दुसऱ्या बाजूला आहे ती सून, जिचं आयुष्य तर नुकतंच सुरू झालंय. तिने जराही न डगमगता यमदेवाला एक प्रश्न विचारला, यमदेव, माझ्या आयुष्याची अजून किती वर्ष शिल्लक आहेत? यमदेवाने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, बाळे, तुझं आयुष्य तर अजून खूप आहे.
आणि त्याच क्षणी त्या सुनेने जे काही केलं ना, त्याची कल्पना स्वतः यमदेवानं सुद्धा केली नसेल. ती हात जोडून म्हणाली, ठीक आहे, माझ्या आयुष्यातली दहा वर्ष घ्या आणि ती माझ्या सासऱ्यांच्या आयुष्यात जोडा. काय असेल हे? हा तर त्यागाचा, गुरुभक्तीचा सर्वोच्च बिंदू होता.
दहा वर्ष, विचार करा, एक संपूर्ण दशक. आपल्या आयुष्याचा इतका मोठा हिस्सा तिने आपल्या गुरुसमान असलेल्या सासऱ्यांच्या चरणी अर्पण केला. असा त्याग खरंच इतिहासात क्वचितच पाहायला मिळतो.
पण मग अशा अतुलनीय त्यागासमोर नियती तरी काय करणार होते? या श्रद्धेचं, या त्यागाचं फळ काय मिळालं? चला पाहूया.
त्या सुनेच्या निस्वार्थ त्यागापुढे यमदेवालाही झुकावंच लागलं. ते दहा वर्षांचं आयुष्यदान त्या वारकऱ्याला मिळालं आणि याच दहा वर्षांमध्ये ते पुढे जाऊन एक महान संत म्हणून ओळखले गेले. त्यांचं नाव होतं श्री संत सद्गुरू माणकोजी बोधले महाराज.
आणि ज्या सुनेनं हा अकल्पनीय त्याग केला, ती सुद्धा इतिहासात अमर झाली. आपल्या गुरुसाठी स्वतःच्या आयुष्याचा भाग देणारी ती महान सून आज ओळखली जाते श्री संत भागीरथी आईसाहेब या नावाने.
तर मग ही कथा आपल्याला काय शिकवते? ती हेच सांगते की जेव्हा अटूट श्रद्धा, निस्सीम GuruBhakti आणि निस्वार्थ त्याग या तीन गोष्टी एकत्र येतात ना, तेव्हा चमत्कार घडतोच घडतो. तेव्हा नियतीला सुद्धा आपला रस्ता बदलावा लागतो.
आणि शेवटी ही कथा आपल्यासमोर एक प्रश्न उभा करते. जर अटूट श्रद्धा आणि निस्वार्थ त्यागामुळे मृत्यूलाही परत पाठवता येत असेल, तर मग आपल्या आयुष्यात अशक्य वाटणाऱ्या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण शक्य करून दाखवू शकतो? खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?